आहे गाजर. गाजर खाल्ल्यानं तंदुरुस्त बनतात. हा आहे फुगा. फुगासून आम्ही खेळतो. फुगा ब्लू कलरचा आहे. हा आहे फळ. फळ खाल्ला ना फळ खाल्ल्यानं आम्ही तंदुरुस्त बनतात. पिझ्झा विझ्झा खाल्ल्याचे बदले फळच खायच्या. हा आहे तबला. आपण तबला वाजवतो. हा आहे विमान. विमान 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 आकाशात उडते. हा आहे चाबी. चाबी गाडीवर लावतो आणि तालावर लावतो. हा आहे कबूतर. मला कबूतर खूप आवडतो. हा आहे वांगी. वांगी मला वांगी माझी मम्मी बनवते. मला वांगीची भाजी खूप आवडते. ये है छतरी. बारिश में जब बारिश गिरती है तब छतरी को सर पे लेते हैं. ये चटाई, तब सोते हैं तब चटाई बचा के सोते. हा आहे गाढव आणि हा आहे ससा. गाढव वजन येतो आणि सशाचे डोळे लाल लाल असते आणि ससा गुबगुबीत दिसतो, तुमतुम उड्या मारतो. ही हा आहे चेंडू आणि ही आहे बाहुली. आप मी बाहुली बरोबर खेळते आणि चेंडूने क्रिकेट खेळतात. आणि हे आहे पालक. पालक माझी मम्मी बनवते आणि मला पालक खूप आवडते. आणि हे वाटाणे आहेत आणि वाटाणे माझी मम्मी बनवते आणि वाटाणे मला आवडतात. हा आहे मगर.
मगर कुठे राहतो?
मगर पाण्यात राहतो.
हं.
मगर मच्छीला खातो.
हं.
हा आहे ट्रॅक्टर.
हं. अजून काय तुझ्या हातात? हं.
हा आहे गुलाब. गुलाब लाल लाल असतो. हा आहे आंबा. आंबा कच्चा असला तेव्हा हिरवा हिरवा असतो, त्याला कच्ची कैरी बोलतात.
आंबा कसा लागतो?
आंबा गोड लागतो.
तू खाते? Very good. आंब्याच्या काय बनवतात रे?
रस.
रस, ज्यूस, मँग माझा.
Mango juice. Mango juice.
okay, चलो.
Mango juice.
हं.
Madam, मी पालक भाजी. हे लाकडे लाकडे आपण चुलीत ठेवतो, पेटवतो, आग लावतो.
हं.
अजून हे कपडे शिवणारा.
त्याला काय म्हणतो आपण? शिंपी.
शिंपी. हे कपडे शिवतो, ड्रेस शिवतो, ब्लाऊज शिवतो, बेल्ट बेल्ट शिवतो.
ठीक. अजून कोण आहे तुझ्या हातात? संपलं. हं. चला माही, चलो. हं.
या हाय माकड.
हं.
माकड झाडावर राहतो.
Very good. अजून दाखव मला चित्र माकडाचं कुठे आहे. हं. सांग अजून. हं.
या हा झुला.
हं.
झुल्यामध्ये
हं. झुल्यामध्ये कोणाला झोपवतात?
बाळाला.
हं. अजून पुढचं अजून कोणतं चित्र आहे? हं.
या हाय किडा.
किडा, खिळा. ओके. हं. अजून दुसरं चित्र कोणतं आहे?
कासव.
कासव. कासव कुठे राहतो?
कासव पाण्यात राहते.
Very good. चला. हं.
ही आहे छत्रीची काठी.
छत्रीची काठी, नुसती काठी आहे ती. ओके, पुढं अजून दुसरा कोणता आहे? दुसरं कोण आहे?